शीतकड्यावरून दोघा युवक युवतीची आत्महत्या. सप्तशृंगी गडाच्या शीतकड्यावरून उडी मारून युवती व युवकाची आत्महत्या. वणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भातोडा शिवारात सप्तशृंगी गडाच्या दक्षिणेस असलेल्या शीतकड्यावरून युवती युवकाने उडी मारून आत्महत्या केली. सव्वीस मे रोजी दुपारी दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान आत्महत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. याबाबतची खबर भातोडे पोलीस पाटील विजय राऊत यांनी पोलिसांना माहितीवरून घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस मे रोजी वणी येथील युवक आदित्य संजय देशमुख यांनी तसेच फोपशी येथील मोनिका किसन शिरसाट हिने सप्तशृंगी गडाच्या दक्षिण बाजूस असलेल्या शीतकड्यावरून दोघांनी आत्महत्या केली. वणी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची वेगवेगळी नोंद करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार मोनिका शिरसाट ही मिसिंग असल्याची तक्रार नातेवाईकांनी वणी पोलीस ठाण्यात सव्वीस मे रोजी केली होती. दोन्ही मृतदेह जवळ सापडले होते. मृतदेह कड्याच्या मध्यभागापासून खाली उतरून वणी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. त्यांचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. Uttar Maharashtra News Network, Sagar More, Wani.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.